नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा, आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या वड्या करत आहे. पहा किती छान, खूप सुरेख अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, खूपच छान झालेल्या आहेत. पहा, आपण तिळगुळ वड्या करण्यासाठी एक वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण खरपूस असे अगदी भाजून घेणार आहोत. एकसारखे आपण आता हे काय करायचं, भाजून घ्यायचे आहेत, हलवून अगदी व्यवस्थित भाजायचे आहेत, खरपूस भाजायचे आहेत. तीळ आपण एक वाटी घातलेला आहे. शेंगदाणे भाजून आपण सोलून घेतलेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करत आहोत. चालू बंद चालू बंद करतच मिक्सर आपल्याला बारीक करायचं आहे, जास्त बारीक आपल्याला हे करायचं नाही. शेंगदाणे आपले बारीक झालेले आहेत, ते आता मी ताटात काढून घेते. आता आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचे आहेत. <clears throat> एक वाटी तीळ आपण गरम केलेले आहेत, याच्यातील आपण निम्मेच जे आहेत बारीक करून घेत आहोत. अर्धी वाटी आपण बारीक करणार आहोत आणि अर्धी वाटी आपण असेच ठेवणार आहोत, कारण हे असे क्रंची छान लागतात वडीमध्ये. हे आपण असेच ठेवलेले आहेत, हे फक्त आपण बारीक करून घेत आहोत. पहा, तीळ आपले हे बारीक करून झालेले आहेत, हे सुद्धा आपण या ताटातच काढून घेत आहोत. ताटाला आपण हे तूप लावून घेत आहे. आधी सुरुवातीला आपण तूप लावून घेऊया. कढई आपण तापत ठेवलेली आहे. पहा, याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपण हा गूळ घालून घेत आहोत. आपला गूळ आहे हा 3 वाटी गूळ आहे, म्हणजेच अर्धा किलो आपण हा गूळ घेतलेला आहे. या तुपामध्ये आपण हा वितळून घेत आहोत. आहे. पहा, गुळ आपला छान असा मेल्ट होत आहे. पहा, गुळ आपला पूर्णतः वितळलेला आहे. अगदी एकच चमचा आपण पाणी घालत आहोत. आता हे जे मिश्रण आहे आपण करून घेतलेलं आहे, शेंगदाणा आणि तिळाचं कुठे घालत आहोत याच्यात. थोडं थोडं घालत जायचं, एकदम टाकायचं नाही. थोडंसं आधी हलवून घेते.
गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे आपणाला. हे तीळ आहेत, हे आपण तीळ घालत आहोत वरून. पहा, आता या स्टेजला हे जे मिश्रण आहे आपण एकसारखं हलवायचं आहे, म्हणजे छान असं मिक्सअप होतं, एकजीव होतं. आणि गॅस आपण चालूच ठेवूया. गॅस आता बंद करते मी. आणि आपण आता हे ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, याच्यात काढत आहोत. आता वाटीच्या साह्यानं आपण हे जे वडी आहे ना, हे मोठे करणार आहोत. पहा, म्हणजे थापली जाते व्यवस्थित अगदी. पहा, मोठा गोल झालेला आहे. वाटीला आपण थोडंसं तूप लावलं होतं आणि अशा पद्धतीने ही पसरून घेतलेला आहे. पहा, छान असं आपल्या वाटीनं थापून झालेली आहे वडी. आपण आता हे काय करत आहोत, त्याच्या वड्या पाडत आहोत. आपण फिरवून घेतलेला आहे ताट आता.
पहा, खूप सुंदर, अगदी खूप छान असे झालेले आहेत. कलरही पहा किती सुंदर असा आलेला आहे. अतिशय कमी वेळेत आणि अतिशय सुंदर अशा आपल्या तिळगुळाच्या वड्या, संक्रांत स्पेशल तिळगुळाच्या वड्या तयार आहेत. पहा, वड्या किती अगदी सुंदर आणि छान अशा पडलेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. पहा, अगदी सुरेख. सगळ्या वड्या आपण ह्या अशा काढून घेत आहोत आता. पहा, पहा किती सुंदर वड्या झालेल्या आहेत. मोडून दाखवते पहा, अगदी सहज निघालेल्या आहेत. खूपच छान, खुसखुशीत, चवीला पण खूप छान. पहा, खूप आणि खूपच छान. पटकन खाण्याची इच्छा होते ना? चला मग तुम्हीही पहा, अशा पद्धतीनं या संक्रांतीला अशा तिळगुळाच्या वड्या जरूर बनवा. अगदी योग्य प्रमाणात, अगदी योग्य असंच हे प्रमाण सांगितलेलं आहे. या योग्य प्रमाणात तुम्ही ही वड्या अशाच बनवा.